नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने आज वाराणसी उत्तर प्रदेश से पीएम किसान सम्मान निधि योजना की सत्रहवीं किस्त का हस्तांतर किया, जिसके माध्यम से नौ पॉइंट छब्बीस करोड़ लाभार्थी किसानों को लगभग बीस हजार करोड़ की राशि डी बी टी के माध्यम से उनके बैंक खाते में हस्तांतरित की गई है. म्हणजेच मित्रांनो, अठरा जून दोन हजार चोवीस रोजी माननीय प्रधानमंत्री यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या आधार सीडिंग बँक खात्यात डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून जमा करण्यात आला आहे. देशातील नऊ पॉईंट सव्वीस कोटी शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात एकूण वीस हजार कोटी रुपयांचा लाभ थेट डीबीटीद्वारे वाराणसी जिल्ह्यातून जमा करण्यात आले आहेत. परंतु मित्रांनो, देशातील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा झाले नाहीयेत. तर मित्रांनो, जो हप्ता तुम्हाला मिळाला नाही तो हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काय काम करायचे आहे की जेणेकरून तुम्हाला तो हप्ता मिळेल, याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जर तुम्हाला सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा मिळाला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. यात आपण जाणून घेणार आहोत की तुमचे पेंडिंग हप्ते तुम्हाला का मिळाले नाहीत, तसेच हे हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला नेमके काय करावे लागेल जेणेकरून तुम्हाला हे हप्ते मिळून जातील. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा तुम्हाला का मिळाला नाही, तसेच हा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला नेमके काय करावे लागेल याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, तरच तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण या ठिकाणी या योजनेचा हप्ता हा नेमका कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे याविषयी जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी सगळं काही स्पष्ट होईल. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी ही झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक आहे, ज्या शेतकऱ्यांची आपले जमिनीच्या नोंदी या पोर्टलवरती अपडेट केलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा मिळालेला आहे, अशा देशातील सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या एन पी सी आयला लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा जमा झालेला आहे. म्हणजेच मित्रांनो, सांगायचे तात्पर्य असे की, की जो काही आपण पीएम किसान सन्मान निधी योजनेचा स्टेटस हा चेक करतो त्या ठिकाणी जर तुमचे लँड सीडिंग ऑप्शन हा एस असेल, ई केवायसी स्टेटस सुद्धा या ठिकाणी एस असेल आणि bank Aadhaar account seeding status सुद्धा तुमचा या ठिकाणी एस असेल, तर अशा कंडिशनमध्ये या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचणही येत नाही. त्यामुळे अशा सर्व पात्र शेतकऱ्यांचे बँक खात्यावरती सतरावा हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा मिळाला नाही अशा सर्व शेतकऱ्यांचा या तीन प्रॉब्लेमपैकीच एक प्रॉब्लेम असू शकतो. या तिन्ही गोष्टींपैकी जर एक जरी गोष्ट तुमची अपूर्ण असेल तरी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळालेला नसेल. तसेच मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जर तुमच्या या तिन्ही गोष्टी पूर्ण केलेल्या असतील आणि या ठिकाणी तुमचे तिन्ही ऑप्शन येस दाखवत असतील तरी सुद्धा जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा मिळालेला नसेल तर त्याचे अजून एक कारण असू शकते मित्रांनो.
आणि ते म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या बँकेत नवीन अकाउंट हे ओपन केलेले असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड देऊन ते खाते ओपन केले असेल तर निश्चितपणे तुमचे त्या बँकेला तुमचे आधार कार्ड हे लिंक झालेले असेल आणि अगोदर पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी तुम्ही जे काही बँक खाते दिलेले असेल आणि ते एन पी सी आयला अगोदर लिंक होते, परंतु आता तुम्ही नवीन खाते ओपन केल्यामुळे तुमचे जे नवीन खाते आहे ते एन पी सी आयला बाय डिफॉल्ट लिंक झालेले असेल आणि त्यामुळे ही गोष्ट तुमची प्रोसेसमध्ये असेल मित्रांनो. आणि जेव्हा पण तुमची नवीन बँक या ठिकाणी लिंक होईल तर त्यावेळेस ऑटोमॅटिक तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता सोबतच तुमचे मागचे जर हप्ते राहिले असतील तर ते सुद्धा तुम्हाला नवीन बँकेत मिळून जातील. त्याचप्रमाणे मित्रांनो, हप्ता न जमा होण्याचे अजून एक महत्त्वाचे कारण म्हणजे बऱ्याचशा बँकांचे कामकाज हे स्लो असते, त्यामुळे मित्रांनो डीबीटीद्वारे पाठवण्यात आलेले पैसे सुद्धा या ठिकाणी बँकेत वेळेवर जमा होत नाही आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी जमा झाल्याचा एस एम एस सुद्धा येत नाही. तर अशा काही बँकेत जर काही शेतकऱ्यांचे खाते असतील की ज्या बँकेचे कामकाज हे अतिशय स्लो चालते, अतिशय हळूवार चालते, तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी करायचे काम नाही. त्यांच्या बँकेत सुद्धा आज किंवा उद्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा जमा होऊन जाईल आणि त्यांना एस एम एस सुद्धा मिळून जाईल. आणि मित्रांनो, एवढे सर्व करून सुद्धा तुमचे तिन्ही ऑप्शन हे येस असतील, तुम्ही इतर कुठल्याही बँकेत आधार कार्ड लिंक केले नसेल, अगोदर तुमचे पीएम किसानला जे खाते दिले असेल तेच तुमचे लिंक असेल आणि तुमचे खाते सुद्धा एखाद्या चांगल्या बँकेत असेल तरी सुद्धा जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा आज किंवा उद्यामध्ये मिळाला नाही तर मात्र तुम्हाला या ठिकाणी तहसील कार्यालयाशी संपर्क करावा लागेल किंवा मग कृषी कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना भेटून या ठिकाणी प्रॉब्लेम हा डिस्कस करावा लागेल. नेमका तुमचा या ठिकाणी कोणता प्रॉब्लेम आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाईल आणि त्यांच्यामार्फत जी काही तुमच्या त्रुटी असतील त्या या ठिकाणी दुरुस्त केल्या जातील आणि तुमचे पेंडिंग हप्ते तुम्हाला मिळून जातील.